यापूर्वी माचीगड आणि उचगाव या दोन्ही साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष होतो. प्रश्न, marathi sahitya sammelan सीमा भागातल्या लोकांना घ्यावंसं वाटलं, ते वाटतं आणि त्याला प्रतिसाद मिळतो ऐकणाऱ्यांचा, ही एक अभूतपूर्व गोष्ट आहे जी महाराष्ट्रानं हरवलेली आहे. म्हणजे जोपर्यंत नेते आणि पुढारी असतात उद्घाटनाच्या कार्यक्रमाला तोपर्यंत मांडव भरलेला असतो आणि त्यानंतरच्या कार्यक्रमाला वीस पंचवीस लोक सुद्धा नसतात. ही महाराष्ट्राची अवस्था आहे. अशा वेळेला येळ्ळूर, माचीगड, उचगाव या सगळ्या ठिकाणच्या कुद्रेमानीचं संमेलन आहे. या सगळ्याच्या संमेलनाबद्दल मला अतिशय आदर वाटतो. प्रश्न काय आहे की भाषा हे स्वतःमध्ये एक राष्ट्र असतं आणि त्यामुळे भाषा जोपर्यंत शिल्लक राहते तोपर्यंत तुम्ही जगामध्ये तुमचं अस्तित्व टिकवून असता. तुमची भाषा संपली की तुमचं अस्तित्व टिक बंद होतं. आणि मग हे अस्तित्व जे टिकवण्याचं काम तुम्ही करताय, गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये लायब्ररी आहे आणि तिथं मुलं वाचतायत, ही गोष्ट अतिशय महत्वाची. मगाशीच मराठी शाळांच्या मधली उपस्थिती कमी होत असल्याबद्दल तक्रार केली. माणसांना श्रीमंती आल्यावर अक्कल येईल असा काही नियम नाही आहे. बऱ्याच वेळेला ते उलट असतं, अकलेचा आणि श्रीमंतीचा काही संबंध नसतो. त्यामुळं इंग्रजीतनं शिकल्यावर शहाणं होतं असा एक गैरसमज आहे. म्हणजे जगामध्ये एकशे शहात्तर देश असे आहेत की जे इंग्रजीमधनं काहीही शिकवत नाही आणि ते सगळे प्रगत आहेत. मी चोन्नम नॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये माझी दहा लेक्चर्स होती, त्यावेळी मी तिथे गेलो होतो. त्यावेळेला मला एक गोष्ट ऐकायला मिळाली. चोन्नम नॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये एकोणीसशे ऐंशी सालापर्यंत चायनीज भाषेमध्ये शिक्षण होतं. एक प्राध्यापक आणि वीस विद्यार्थी यांनी ठरवलं की आपली भाषा बनवायची आणि त्यांनी काम सुरू केलं, ती भाषा बनवली आणि त्यानंतर वीस वर्ष सगळे कोरियन्स मिळून, दक्षिण कोरियाचे लोक मिळून सगळं जगातलं इंजिनिअरिंगमधलं, मेडिकलमधलं, तत्वज्ञानामधलं सगळं ज्ञान कोरियन भाषेमध्ये आणण्यामध्ये गुंतलेले होते. आणि मग हा छोटासा देश त्यांच्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू गाड्यांच्या सह आपण वापरतो, हुंडाई सकट, सॅमसंग सकट. ही ताकद त्यांना त्यांच्या भाषेत मिळाली आहे.
ज्यांना भाषेबद्दल आत्मीयता नसते ते फक्त दुसऱ्यांचे नोकर होतात. कारण भाषा ही राजकारणाची गोष्ट आहे. भाषेचं एक राजकारण असतं, भाषेची एक संस्कृती असते आणि त्या संस्कृतीचं पण एक राजकारण असतं. आणि मग ज्यांना आपल्या भाषेच्या संस्कृतीबद्दल अभिमान नसतो ते नेहमी दुय्यम प्रतीचं जीव जीवन जगत असतात. आणि यामध्ये मराठी भाषिकांची संख्या सगळ्यात जास्त आहे. मग सरांनी जे सांगितलं ना की आमची माणसं नसतात कुठं, मोठी होत नाहीत, ह्याचं कारण आम्हाला आमच्या संस्कृतीचा, आमच्या भाषेचा, आमच्या परंपरेचा अभिमान नाही. म्हणजे मराठीतला कोणताही पदार्थ जागतिक रेस्टॉरंट्समध्ये मिळत नाही. जगभर तुम्हाला इडली सांबार मिळेल, मसाला डोसा मिळेल, पंजाबी जेवण मिळेल, बाकी सगळं मिळेल. कारण महाराष्ट्रीयन माणसं जी परदेशात गेली आणि जी सगळीकडं कर्तृत्व गाजवतात असं म्हणतात, ही एका विशिष्ट समाज घटकातली होती आणि त्यांची मनोवृत्ती नोकर होण्याची होती. जे घडवतात जग ते महाराष्ट्रामध्ये आणि मराठीमध्ये नायक झाले नाहीत. भाषा कुठून येते? भाषा येते रिदम मधनं, तालामधनं. हे नीरज नावाचा कवी म्हणतो ना, तुम गीत सुनाते हो बच्चों को, बच्चे संगीत सुनते हैं. तो जो रिदम आहे ना ती पोरं पाठ करतात. या रिदम मधनं शब्द तयार होतात, पण हवेतनं शब्द नाही तयार होत. माणसं वस्तू तयार करतात म्हणून नामं तयार होतात. वस्तू सुंदर असतात म्हणून विशेषण तयार होतात आणि माणसं क्रिया करतात म्हणून क्रियापद तयार करतात. म्हणजे जे काही ना काही करतात त्यांचा अधिकार भाषेवर असला पाहिजे. पण आम्ही कुंभारांना, चांभारांना, सुतारांना, ढोरांना, होलारांना, माळ्यांना तुम्ही अडाणी आणि मूर्ख आहात म्हणून हाकलून दिलं आणि त्यामुळं शंभरापेक्षा जास्त वर्ष महाराष्ट्रामध्ये माझघरापासून कोठीपर्यंतच्या प्रेमकथा आणि कारस्थानं याच्या पलीकडं साहित्य निर्मिती झालीच नाही. जी साहित्य निर्मिती झाली प्रेमकथांची, त्याच्यामधनं देश पुढे येण्याची शक्यता नव्हतीच. एकोणीसशे ऐंशी साली दोन भारतीय माणसांना असं वाटलं की पुढच्या शतकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर तोंड विकणाऱ्या लोकांची गरज आहे आणि ते तोंड इंग्रजीतनं विकायचं आहे. एकाचं नाव नारायण मूर्ती आहे.
दुसरं टी सी एस आहे. म्हणजे ग्राहकांच्या शिव्या खाण्या इंग्रजीत खायच्या आणि इंग्रजीत उत्तर द्यायची, याच्यासाठी जी कॉल सेंटर चालणार होती तिथे इंग्रजी लागणार होतं. म्हणून त्यांनी सांगितलं इंग्रजीशिवाय काही जमणारच नाही जगात. इंग्रजीशिवाय जर्मनांचं अडलेलं नाही, फ्रेंचांचं अडलेलं नाही आहे, कोरियन लोकांचं अडलेलं नाही आहे, चायनीज लोकांचं अडलेलं नाही आहे, रशियन लोकांचं अडलेलं नाही आहे, मग आमचंच का अडलं? पण कर्तृत्वाचा हिशोब मांडला तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण ते लल्लूभाईच्या शाळेमध्ये शिकत होते. त्यांनी मला एकदा सांगितलं होती गोष्ट. तिथनं ते कॅलिफोर्नियाला गेले, तिथं एम एस केलं आणि चौदा भारतीय भाषातला पहिला कॉम्प्युटर भारतात तयार केला त्या माणसानं. त्या लल्लूभाई चाळीत म्हणले एकदा खाली गोडाऊन होतं धान्याचं त्या लल्लूभाईचं, आणि दिवसा घुशी हिंडत असायच्या आमच्या वर्गातनं, आणि एकदा मला त्यातला एक उंदीर चावला होता. आता या माणसाच्या प्रगतीमध्ये भाषेची अडचण आली का? मी आठ देशांच्या मध्ये लेक्चर्स दिले, बहुतेक वेळाला इंग्रजीतनं दिले, पण मी आठवीला एबीसीडी शिकायला सुरुवात केली. माझा जो अभिमान आणि कॉन्फिडन्स जो आला ना, आत्मविश्वास, तो मराठी भाषेतनं शिकल्यामुळे आला. ज्या माशेलकरांचं नाव घेतो आपण ते मराठी भाषेत बोललेले आहेत. जे I C टीचे प्रमुख कुलगुरू होते जी डी यादव, अंबानी ज्यांचा विद्यार्थी आहे, ते मराठी भाषेतनं शिकलेले आहेत. सगळे महत्वाचे लोक जे आहेत ना ते मातृभाषेतनं शिकतात आणि मोठे होतात. परंतु ज्या वेळेला माणसानी स्वतःचं ब्रेनवॉशिंग करून घेतलं की इंग्रजीशिवाय पर्याय नाही, इंग्रजी ही जागतिक भाषा आहे, इंग्रजी जगात सगळ्यात जास्त बोलली जाणारी सुद्धा भाषा नाही आहे, सगळ्यात जास्त बोलली जाणारी भाषा स्पॅनिश आहे आणि स्पेन छोटासा देश आहे. मग आम्हाला असं का वाटतं? आम्हाला नसतोच अभिमान. पुण्यात जा, मुंबईत जा किंवा पर परराज्यामध्ये जा, समोरचा माणूस बोलायच्या आधीच आम्ही हिंदीमध्येच बोलायला सुरुवात करतो. आणि हिंदीमध्ये बोलायलाही काही हरकत नाही, पण ते हिंदी आमचं चांगलं नसतं. तुम्ही आपल्या मंत्र्यांचं वगैरे हिंदी आहे, महाराष्ट्रातल्या मंत्र्यांचं हिंदी ऐकलं असेल, मग राणेंचं हिंदी असेल किंवा आणखी कोणाचं हिंदी असेल, म्हणजे तिथेही कॉन्फिडन्स नाही ना, कारण आम्ही आमच्या भाषेवर प्रेम केलं नाही. आणि याचा परिणाम असा होतो की marathi bhasha हळूहळू तिचा मोहोर झडायला लागलेला आहे. तो का झडायला लागलेला आहे? त्याचं साधं कारण आहे की एक व्यवसाय, एक समाज घटक गरीब झाल्यानंतर तो नष्ट होतो, माणसं शिल्लक राहतात, पण त्याचं अस्तित्व नगण्य होतं. त्यावेळेला भाषेचा एक अवयव गळून पडलेला असतो.
म्हणजे कुंभार आणि कुंभारकाम सोडलं की कुंभारकामाशी संबंधित असणारे जवळजवळ बाराशे शब्द आहेत, तीनशे वाक्प्रचार आहेत आणि अनेक म्हणी आहेत. ह्या सगळ्या भाषेतनं निघून जातात, कारण ह्या सगळ्यांनी काम करणाऱ्यांनी हे निर्माण केलेलं आहे. भारत स्वतंत्र असून परतंत्र का आहे? टेक्नॉलॉजी क्षेत्रामध्ये लीडर का नाही आहे? कारण आम्ही ज्ञान असणाऱ्यांना अज्ञानी म्हटलं आणि अज्ञानी माणसाला ज्ञानी म्हटलं. तुम्ही म्हणा असं कसं चालेल? हे शंकराचार्याचं तत्वज्ञान आहे बरं का. जे आहे त्याला नाही म्हणायचं, जे नाही त्याला आहे म्हणायचं, आणि जे आहे ते तुम्हाला कळणार नाही म्हणायचं. तुम्ही म्हणा आम्ही काय मूर्ख आहे का? आहे आम्ही मूर्ख. बाप, भाऊ, आई, सगळे नातेवाईक, घर दार, शेती, ही सगळी माया आहे हो. हे सगळं खोटं आहे असं म्हणतात की नाही आध्यात्मिक लोक. आणि सत्य काय आहे? ब्रह्म आहे. ब्रह्मम सत्य जगन मिथ्या. त्यामुळे जगन मिथ्या आहे आणि ब्रह्म कुणाला समजणार? ब्रह्मम जानाती ती ब्राह्मणा, ब्राह्मणाला समजणार. आणि त्याला जे समजणार ते मला वाचता येईल का? ते मला वाचता येणार नाही. मला वेद वाचता येणार नाहीत, उपनिषद वाचता येणार नाही, ती माझ्या भाषेत नाहीत, ती मला कळत नाहीत. आणि मग अशा ठिकाणी आपण पडतो की पुराणातली वांगी आम्हाला जास्त जवळची वाटायला लागतात. मी ज्याला म्हणतो ना, तुम्ही एवढ्या सगळ्या देवांना हे करता की नाही, त्यातही आम्ही जास्त पितृसत्ताक आणि क्रूर व्हायला लागलेलो आहे. आम्ही पूर्वी नव्हतो एवढं. फुले सांगायचे स्त्री शूद्र अतिशूद्र, पहिल्यांदा स्त्री. आम्ही बोलताना सीताराम म्हणायचो, लक्ष्मीनारायण म्हणायचो, पार्वती पते हर हर महादेव म्हणायचो. नुसता जय श्रीराम कुठून आला? हे क्रौर्याचं प्रतीक आहे, हे पितृसत्ताकतेचं प्रतीक आहे. आणि पितृसत्ताकता आली की अर्धी भाषा संपते. त्यांच्या ओव्या संपतात, त्यांची पंचमीची गाणी संपतात, त्यांची गौरीची गाणी संपतात, लग्नातले त्यांचे उखाणे संपतात, त्यांचे रुपवताचे उखाणे संपतात. आणि मग भाषा कोसळायला लागते. आणि भाषा कोसळायला लागली की एक सांगाडा उरतो, त्या सांगाड्यातनं फक्त संदेश देता येतो, हिंमत नाही देता येत. इंग्रजी शाळेत जाणाऱ्या पोरांचं हेच आहे, त्यांना संदेश देता येतो. आमचे एक मित्र आहेत, मोठे दारूवाले आहेत, दारूचा गुत्ता आहे त्यांचा, खाटीक समाजातले आहेत. त्यांच्याकडे पैसे आले म्हणून त्यांनी पोराला इंग्रजी घातलं. मग आम्ही तिथला स्वप्नवेल पॉईंट चंदगडचा बघायला गेलो होतो. मी म्हणलं किती सुंदर हिरवं हिरवं गार आहे. त्या पोरानं आठवीतल्या विचारलं, आई हिरवं हिरवं गार म्हणजे काय? ते त्याच्या शाळेतल्या इंग्रजीत हिरवं हिरवं गार नाहीच आहे.
आणि मग मग हा पोरगा कम्युनिकेशनच्या पलीकडे जातो, त्यावेळेला तो अपंग होतो. याला भावनिक अपंगत्व म्हणतात. जो भाषा विसरतो, भाषा हरवतो, त्याला भावनिक अपंगत्व येतं. तुम्हाला पासष्ट वर्षे येळ्ळूर गावाला लढाईत ठेवलं कुणी? मराठी भाषेनं ठेवलं, नकाशावरच्या रेषेने नाही ठेवलं. मराठीसाठी तुम्ही लढत राहिलात. महाराष्ट्रातले मराठी लोक फितूर झाले. लाज वाटते मला त्याच्याबद्दल. एखाद्या नेत्याला राजकीय अज्ञातवासात गेला की पेपरात यायचं असलं नाही की तो बेळगावला येतो आणि आंदोलन करतो. त्याला ही आठशे पासष्ट गावं यावीत असं काही वाटत असतं अशातला भाग नाही आहे, कारण पुन्हा तो कधीच येत नाही ना. पण भाषा काय करते? भाषा स्वप्नांना जागा ठेवते. आणि मग स्वप्न कुणालाही पडतात बरं का. म्हणजे स्वप्न पडण्यासाठी श्रीमंत असावं लागत नाही, उच्चवर्णीय असावं लागत नाही. मी ती स्वप्न पडतात. वडारांना पडलेल्या स्वप्नातनं भारतातली सगळी देवळं तयार झाली. वडाराला पडलेल्या स्वप्नातनं ताजमहाल तयार झाला. शहाजहान काही गवणी नव्हता. ही सगळी सुंदर देवळं ज्यांनी तयार केली त्यांना तुम्ही अज्ञानी म्हटला, त्यांना ज्ञान म्हटलं नाहीये. संस्कृत भाषेमध्ये ज्ञान म्हणजे वेदाती शास्त्रांचं ज्ञान. आणि मग हे बाकीचं काय आहे? त्याला वार्ता म्हणायचं. ते कमी प्रतीचं आहे, तो शूद्र आहे. मग सगळे देव त्याने निर्माण केले, ज्याच्या नादाला आमच्या बायका पुरुष सगळेच लागले आहेत, पोरं पण लागले आहेत. आता मी साधा प्रश्न विचारत असतो की विश्व कोणी तयार केलं? कुठल्याही धर्माच्या माणसाचं म्हणणं आहे की परमेश्वरानं तयार केलं. हिंदूचं म्हणणं परमेश्वरानं तयार केलं, ख्रिश्चनाचं म्हणणं परमेश्वरानं तयार केलं, मुस्लिमांचं म्हणणं परमेश्वरानं तयार केलं. मग कुणाच्याही परमेश्वर घेतला तर तो म्हणतो सगळं जग आमच्या परमेश्वरानं तयार केलंय. मग हिंदूंच्या परमेश्वरानं मुसलमान पण तयार केले ना, ख्रिश्चन पण तयार केलं ना. नाही तर म्हणू नका सगळं जग परमेश्वरानं तयार केलंय. ख्रिश्चनांच्या परमेश्वराने केलं असेल, मुस्लिमांच्या परमेश्वराने केलं, पण जग परमेश्वराने तयार केलं. त्या बाकीच्या दोघांचा प्रॉब्लेम नाही फारसा. का नाही? ख्रिश्चनांचा आणि मुस्लिमांचा फारसा प्रॉब्लेम नाही, कारण त्यांची मूर्तीच नाही आहे. आमच्याकडे मूर्ती आहेत ना, मूर्ती आहेत, पितांबर आहेत, मुकुट आहेत, गदा आहेत, त्रिशूळ आहेत.
कपडे घातलेला, दागिने घातलेला परमेश्वर आधी तयार होत नसतो. आधी सोनार तयार व्हावा लागतो, आधी लोहार तयार व्हावा लागतो, आधी कोष्टी तयार व्हावा लागतो, आधी विणकर तयार व्हावा लागतो, शिंपी तयार व्हावा लागतो, तर कपडे घातलेले देव येतील हो, नाहीतर कपडे घातलेले देव कसे येतील. आता एवढा बारीक विचार आम्हाला करायची सवय नाही. आणि हे सगळं मान्य करायचं तर ही पृथ्वी, हे जग, ही संस्कृती निर्माण केलेली आहे राबणारांनी. आणि म्हणून राबणाऱ्यांच्या हातात जोपर्यंत भाषा शिल्लक राहील तोपर्यंत आत्मविश्वास शिल्लक राहील आणि तोपर्यंत आपण प्रगती करणार आहे. पण नाही माहीत, आता वटकर सरांनी ढोर समाजातल्या ह्याच्यावर लिहिलं, कितीतरी गोष्टी आहेत नाहीतच, त्यांची नावं सुद्धा आम्हाला माहीत नाही. ना हत्यारांची नावं माहीत आहेत त्यांच्या, ना वस्तूंची नावं माहीत आहेत, ना तयार केलेल्या गोष्टींची नावं माहीत आहेत. धनगरांचं तसंच आहे, सगळ्या कारागिरांचं तसं आहे. मग कशी होणार भाषा मोठी, कसा त्याचा ज्ञानकोश मोठा होणार, आणि मग कसं मग आपण देशाचं नेतृत्व बाहेर करणार? नॉन कॉन्फिडंट माणसं फक्त कारकून होतात, मोठ्या पगाराचे कारकून असतील हो. आणि म्हणून हे लक्षात घ्या की मी मध्ये कंबोडियामध्ये, बालीमध्ये, व्हिएतनाममध्ये गेलो होतो. त्यापैकी कंबोडिया, बालीमध्ये खूप मंदिर आहेत. सूर्यवर्मन नावाच्या राजानं निर्माण केलेली आहे ती. पुन्हा सूर्यवर्मन काही गौंडी नव्हता. म्हणून मी गेलो होतो ते हे शोधायला गेलो होतो की ही मंदिरं बांधणारे लोक कधी आले, मग ते कुठे गेले पुढं, त्यांचं काय झालं, मग ते इथंच राहतात का माघारी गेले. आणि मग मी शोधून काढलं, जे तमिळ आणि तेलुगू कामगार होते ते तिथंच राहिले, त्यांची नावं बदलली आहेत, त्यांचं सगळं बदललं आहे, पण त्यांनी सगळीकडे मर्यायची देवळं बांधली. मर्यायची आपल्याकडे पण असतात ना, कारण स्वतःचं सांस्कृतिक अस्तित्व एकतर गाण्यातनं जपतात माणसं, नाहीतर शिल्पातनं जपतात माणसं. त्यांनी गाणी पण जपलेली आहेत, शिल्प पण जपलेली आहेत. आपण कधी करणार आहे असं? माझं स्वतःचं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं. आमची शाळा, मी सांगितलं आठवीला एबीसीडी शिकलो. ते फार नाही, तीन शाळांच्या मध्ये म्हणून एक इंग्रजी शिक्षक होता, त्यामुळे इंग्रजीचे वाईट संस्कार माझ्याकडे झाले नाहीत. माझं मला इंग्रजी वाचावं लागलं, त्यामुळे इंग्रजी बऱ्यापैकी आलं. माझी दोन्ही पोरं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेली आहेत. कराड नावाच्या गावामध्ये मी होतो. माझा थोरला मुलगा जो I I C बेंगलोरमधनं पीएच डी झाला, तो पोरगा जेव्हा मी शाळेत घालायला गेलो, मराठी शाळेत तिथल्या नगरपालिकेच्या नऊ नंबर शाळेत, ते सगळे शिक्षक माझ्या अंगावर म्हणले, सर तुम्हाला काय झालं हो, तुम्हाला एवढा पगार आहे, तुम्ही कशाला यात घाला, कॉन्व्हेंटमध्ये का घालत नाही? आम्ही आमची इथं पोरं घातलेली नाहीत, एकाही शिक्षकाचं पोरगं ते शाळेत नव्हतं. तुम्ही वाटोळं करायला लागलाय म्हणजे झोपडपट्टीतली पोरं आहेत, फक्त शिव्या द्यायला शिकेल तुमचं पोरगं. मी त्यांना सांगितलं होतं की पोराला शिव्या द्यायला आल्याच पाहिजेत, पण शिव्या द्यायच्या नसतात हे शिकवायसाठी तुम्ही आणि आम्ही. शिव्या येण्यात काय प्रॉब्लेम आहे? पण मला कधी, माझा दुसरा मुलगा आर्किटेक्ट झाला, मला नाही कधी प्रॉब्लेम आला, तोही मराठी माध्यमातून शिकला, तो आता आर्किटेक्चरमध्ये पीएचडी करतोय, त्याला नाही इंग्रजीचा प्रॉब्लेम आला. याचा अर्थ असा आहे की हा गैरसमज कुठून तरी आपण आणलेला आहे, त्या गैरसमजावर मात करण्याची हिंमत आपल्याकडे आली पाहिजे आणि विशेषतः महिलांच्याकडे आली पाहिजे. एक सार्वजनिक सत्य सांगतो, बहुतेक पुरुष नवरे असतात ना, ते बायकोचे गुलाम असतात, टक्केवारीचा फरक असतो. त्यामुळे बायकोबरोबर वाद घालण्यापेक्षा ती म्हणते ना इंग्रजी शाळा तर घालूया की इंग्रजी शाळेत, कारण प्राध्यापक असल्या माणसाला सुद्धा त्याची बायको सांगते की तुम्हाला काय कळतंय शिक्षणातलं. आता यातनं बाहेर पडणं तर मराठी शिल्लक राहील, यातनं बाहेर पडलं तर स्वाभिमान शिल्लक राहील. आम्ही सगळ्या क्षेत्रातनं सगळा स्वाभिमान वजा केलेला आहे.